tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायलीच्या हातात असे काय डॉक्युमेंट लागले, त्यामुळे एका एका मागोवा एका सत्याचे उलगडे झटपट व्हायला लागलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये असा पुरावा हाती लागला आहे ना, तो म्हणजे सायलीच्या आणि सायलीच्या हातातली बांगडी आहे ना, ज्यावेळी अपघात झाला होता त्यावेळी प्रतिमाने तिचा हात पकडला होता आणि जो हात पकडला होता ना त्या हातात ती एक बांगडी ती बांगडी सायलीच्या हातात राहिली होती आणि बाकीच्या बांगड्या अपघातामध्ये हरवल्या गेल्या होत्या. आणि अश्विनने आता प्रियाच्या अशा काही गोष्टी शोधून काढल्या आहेत ना, त्यामुळे आता प्रिया चांगलीच अडकलेली नाही. आता प्रतिमाने प्रियाच्या बाबतीत असं काही सत्य समोर आणलं ना, त्यामुळे प्रिया अजूनच अडकलेली आहे. महिपणच्या घराची झडती होणार असते, त्यामुळे आता इथे नागराज झडती होण्याच्या पूर्वी महीपणच्या घरी जायचा प्रयत्न करत असतो. पण इथे अर्जुनने रविराजांना सांगितलं असतं की काय होऊ दे, पण या नागराजला या नागराजला कुठेही जाऊ देता कामा नये. जर नागराज तिथनं हटला तर इथं खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे त्या सुमनने नाटक करत नागराजला तिथेच अडकून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे रविराज नागराजला सांगत असतात की सुमनला तू काही त्रास द्यायचा नाही आणि इथून कुठेच जायचं नाही. त्यामुळे ते आता नागराजला इथे अडकून ठेवलं आहे. जर नागराज महिपणच्या रूममध्ये जर तपासणीच्या इथे जर गेला तर काय खरं नाही. इकडे अर्जुन आणि सायली आणि त्यांच्याबरोबर पोलीस हे महिपणच्या रूममध्ये तपासणी करत असतात आणि त्याच्याबरोबर चेतन पण असतो, कारण की चेतनला लक्षपूर्व अफेअर होतं, त्यामुळे त्याला महिपणच्या घराचा कोणा ना कोणा माहीत असतो. इकडे कोणा ना कोणा चेक करत असताना इथे महिपणच्या एका ड्रॉमध्ये कोणाला कोणाला पेमेंट केलेलं बिल असतं आणि त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं पण बिल असतं. तो हॉस्पिटलमधलं बिल बघतो आणि त्यावर त्याला समजतं की त्याच्यावर लिहिलं असतं की पेमेंट के एन के. याला समजतं की हा हे बिल नागराजच्या नावावर आहे. आणि अर्जुन विचार करत असतो की हॉस्पिटलचं हे डिस्चार्जचं काय, आणि ते अर्जुन सायली हे सगळं नीट पहा वाहत असतात आणि ते नीट वाचत असतात. ते सायली अर्जुनला सांगायला लागते की आपल्याला जे पुरावे भेटले ते आपण इथनं घेऊन निघून जाऊया. जेव्हा आपण इथे जर पुरावे चेक करत राहिलो तर खूप मोठा गोंधळ होईल. अर्जुन सायलीला वेगवेगळे पुरावे भेटत असतात आणि या सगळ्या पुराव्यामध्ये त्याच्यामध्ये एक बांगडी असते. ते तेव्हा त्या सायली बोलायला लागते, ह्याच्यातली एक बांगडी माझ्याकडे आहे. सायली सांगायला लागते जेव्हा अपघात झाला होता त्या टायमाला ह्या बांगड्या माझ्या हातात होत्या. आणि हे सगळं शोधत असताना त्यांना दोन फोटो सापडले. एक फोटो असतो बबलीचा आणि दुसरा फोटो असतो सायलीचा लहानपणीचा. आणि अर्जुन सायली सांगायला लागतात की महिपंतकडे हे दोन फोटो असण्याची गरज काय. आणि हे सगळं झाल्यानंतर अर्जुन बोलत असतो की इथे थांबण्याची आता गरज नाही आणि हे सगळं कलेक्ट करताना त्याला वेगवेगळे पुरावे मिळतात. हे सगळं शोधत असताना अर्जुनला एक गाठोडं सापडतं आणि ते गाठोडं बघितल्यानंतर अर्जुन बोलत असतो की हे गाठोडं ह्याच्याकडे येण्याची काय गरज आहे, कारण की ह्या गाठोडा आश्रमाचा आहे आणि ह्या आश्रमाचा गाठोडा ह्याच्याकडे काय करतोय. आणि ते सायलीने सांगितल्यानुसार इथे ते जे काही भेटेल ना गाठोडे बिठोडे ते घेऊन इथे निघायचं, पण इथे थांबून काय ते थांबून बघायचं नाही आणि जे पण भेटले असेल तिकडे जाऊन विश्लेषण करायचं त्याच्यावर. आणि अर्जुन हे सगळ्या वस्तू घेऊन निघत असताना त्या टायमाला इथे सायली अर्जुनला एक गोष्ट दाखवते. ती गोष्ट पाहून अर्जुनला चांगला धक्का बसला आणि ती गोष्ट म्हणजे लॉकेट असतं. इथे सायली बोलायला लागते, ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या त्या माझ्या लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यापैकी आता त्यामध्ये प्रियाच्या पण आणि माझ्या पण गोष्टी आहेत. तेव्हा इथे अर्जुन सांगायला लागतो, या सगळ्या गोष्टी घेऊन आपण आता इकडनं निघूया आणि या गोष्टी आता आपण रविराजांना आणि प्रतिमाला दाखवूया. इकडे अश्विन चिडलेला असतो. तो इथे प्रियाला सांगायला लागतो, तुझ्यासारखी नीच व्यक्ती कोण नाही. तो इथे प्रिया सांगायला लागते की माझं काय याच्यामध्ये आहे. तो इथे अश्विन सांगायला लागतो की मला लाज वाटते की तुम्हाला वाटतं की तूच खरी तन्वी आहेस की नाही याच्यावर मला शंका येते. इकडे नागराज प्रियाला बोलत असतो की तुझी चांगलीच हजामपट्टी होते. तो इथे प्रिया बोलायला लागते की तुझी पण आता हजामपट्टी होईल, थांब जरा, कारण की ते महिपणच्या खोलीमध्ये वेगवेगळे पुरावे सापडले आणि त्याच्यामध्ये आता तुझं पण नाव पुढे येईल. नागराज बोलायला लागतो, काय म्हणतेस तू? ते नागराज सांगायला लागतो की महीपणच्या घरात ज्या वस्तू मिळाल्या नाही त्यामध्ये मी पण अडकेन आणि तू पण अडकशील, तुझं पण काय खरं नाही. तेव्हा नागराज सांगायला लागतो, हे तुला कसं समजलं? ते इथे प्रिया सांगायला लागते की मी हळूच तिकडे गेली होती आणि मी गाडीच्या आड लपून सगळं हे पाहत होती, तेव्हा मला समजलं की अर्जुन आणि सायलीला गाठोडे पण सापडले आहे. नंतर अर्जुन आणि सायली हे सामान आता घरी घेऊन आलेत आणि ते इथे अर् रविराज आणि प्रतिमांना दाखवण्यात उत्सुक आहे. त्या अर्जुन रविराजांना सांगायला लागतो, सिनियर मी अनेक गोष्टी महिपांच्या घरून आणल्या आहेत, ते तुला मी दाखवतो. तेव्हा ते रविराज आणि प्रतिमा या सगळ्या गोष्टी पाहायला लागतात. तेव्हा ते प्रतिमाच्या लक्षात येते की या सगळ्या गोष्टी बघत असताना इथे प्रतिमाच्या लक्षात येतं की त्यात ज्या सापडलेल्या असतात त्या बांगड्या ह्या अपघाताच्या टायमाला तन्वीच्या हातात होत्या. त्यातली एक बांगडी सायलीकडे असते. तेव्हा हे सगळं सायली प्रतिमाला सांगत असते. हे सगळं घडत असताना ते प्रतिमा सांगायला लागते की सायलीच खरी तन्वी आहे. ती जोरात जोरात ओरडून सांगायला लागते. तेव्हा इथे हे सगळं प्रिया ऐकत असते आणि प्रिया बोलायला लागते की प्रतिमाला काय झालं आहे. आणि प्रतिमाच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यानंतर सगळ्यांना चांगला धक्का बसला आणि ते प्रिया प्रतिमा सांगायला लागते की तुझ्या डोक्यावर काय परिणाम झाला आहे काय. प्रिया प्रतिमाला सांगायला लागते की आता तू बरी होतीस, मग आता तुला झालं काय आणि तू आता अशा प्रकारे का ओरडायला लागलीस. इथे प्रिया जायला निघते. त्या टायमाला इथे सायली प्रिया प्रियाचा हात खेचते आणि ती बोलायला लागते. सायली प्रियाला सांगायला लागते की तू प्रतिमा काय सांगते ते ऐक आणि नंतर तू इथनं जा. प्रतिमा सांगायला लागते, जेव्हा बावीस वर्षापूर्वी अपघात झाला होता त्या टायमाला तन्वीच्या हातातली एक बांगडी माझ्याकडे राहिली होती आणि एक बांगडी ती तिच्याकडे आहे, त्यामुळे मला वाटतं ही माझी सायलीच माझी मुलगी आहे. तेव्हा ती प्रिया सांगायला लागते, तुझं डोकं फिरलं आहे काय, बावीस वर्षापूर्वी बावीस वर्षापूर्वीचं तुला आता कसं आठवलं, कारण की तुला आता काय आता जे झालं आहे ते तुला काय आठवत नाही आणि तुला बावीस वर्षापूर्वीच आठवलं. त्या टायमाला सगळ्यांना धक्का बसतो की हिला एवढं जुनं कसं आठवलं आहे. तेव्हा प्रतिमा प्रियाला सांगायला लागतं की सायली अर्जुन जे गाठोडे घेऊन आले त्यामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत. हे गाठोडे आणि त्या गाठोड्यामध्ये मिळालेले फोटो आणि बांगड्या ह्या सगळ्या महिपंतकडे कशा आल्या, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महीपणत कसा इन्वॉल्व आहे. तिथे प्रिया सांगायला लागते, तू मला महिपंतच्या गोष्टी सांगू नकोस, त्या महिपंतच्या गोष्टी मला काय माहीत नाही. तेव्हा ते प्रतिमा प्रियाच्या कानाखाली मारते आणि सांगायला लागते की महिपंतच्या गोष्टी. तेव्हा प्रतिमा सांगायला लागते, गाठोड्यामध्ये दोन फोटो मिळाले, त्या फोटोमध्ये एक सायलीचा फोटो आणि त्याच्यावर लिहिलं आहे की त्या फोटोवर सायलीच्या फोटोवर तन्वी लिहिलं आहे आणि दुसऱ्या फोटोवर प्रिया मधुकर लिहिलेलं आहे. त्या गाठोड्यामध्ये बांगड्या सापडल्या, त्यात बांगड्यामध्ये एक बांगडी माझ्याकडे आहे.
आणि त्याच्यावरून समजतं की सायलीच माझी मुलगी आहे. तिसरा पुरावा म्हणजे त्यामध्ये एक लॉकेट मिळालं. ते लॉकेट आता महीपणतकडे कसं आलं आणि आता प्रतिमाने एक एक भांडी फोडलेली आहे. आणि आता प्रतिमा सायलीला सांगायला लागते की तूच माझी मुलगी आहे आणि मी जीव तोडून सांगते, त्यासाठी मी देवाकडे प्रार्थना केली होती. आणि ते प्रतिमा सांगायला लागते, एक म्हणजे सायलीच्या पायाखाली तुळशीपत्र. तेव्हा इथे सायली सांगायला लागते की माझ्या पायाखाली तुळशीपत्र आहे. ते प्रिया सांगायला लागते माझ्या पायाखाली पण तुळशीपत्र आहे. तेव्हा ते सायली पेटून उठते आणि ती सांगायला लागते की हिच्या पायाखाली कधीच तुळशीपत्र नव्हतं. आणि आता महीपणतच्या घरनं आल्यानंतर एकामागोमाग एक पुरावे मिळालेले आहेत. या सगळ्यामध्ये आता प्रियाचे चांगले धागे धावून आणलेले आहेत आणि आता प्रियाला वाचवायला कोणच नाही.